या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
प्राध्यापक श्रीराम पुजारी जन्मशताब्दी निमित्त श्री हिराचंद नेमचंद वाचनालय व प्राध्यापक श्रीराम पुजारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता स्वर्गीय श्रीराम पुजारी यांच्या जीवनावर आधारित चित्रफितीचे उद्घाटन देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी माझ्या आठवणीतले पुजारी सर या विषयावर सुशीलकुमार शिंदे, सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक जब्बार पटेल, ख्यातनाम संगणक तज्ज्ञ, विचारवंत व लेखक अच्युत गोडबोले आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. हा कार्यक्रम लोकमान्य टिळक सभागृहात होणार आहे.
हिराचंद नेमचंद वाचनालय आणि श्रीराम पुजारी प्रतिष्ठानच्या वतीनं श्रीराम पुजारी यांच्या जन्मशताब्दी समारोपानिमित्त पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलैला संध्याकाळी लोकमान्य टिळक सभागृह आणि किर्लोस्कर सभागृह या ठिकाणी दोन वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. यामध्ये पंचवीस तारखेला सरांच्या जीवनावर आधारित चित्रफीत आहे, त्याचं उद्घाटन केंद्रीय माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे हे करणार आहेत आणि त्या कार्यक्रमामध्ये ख्यातनाम दिग्दर्शक जब्बार पटेल, संगणक तज्ज्ञ अच्युत गोडबोले आणि माननीय सुशील कुमार शिंदे हे सगळे सहभागी होणार आहेत. त्यांच्या गप्पांचा विषय माझ्या आठवणीतले पुजारी सर असा असेल. हा कार्यक्रम लोकमान्य टिळक सभागृह इथं आहे संध्याकाळी साडेपाच वाजता. आणि सव्वीस आणि सत्तावीस तारखेला शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम आहे. यामध्ये सव्वीस तारखेला उस्ताद जाकीर हुसेन यांना श्रद्धांजली स्वरूपात किंवा आदरांजली स्वरूपात यशवंत वैष्णव आणि सुखद मुंडे यांची तबला आणि पखवाजची जुगलबंदी आहे. त्यानंतर कैवल्यकुमार गुरव यांचं शास्त्रीय गायन आहे. आणि सत्तावीस तारखेला सुप्रसिद्ध बासरीवादक प्रवीण गोडखिंडी यांचं बासरीवादन आहे आणि त्यानंतर कलापिनी कोमकली यांचं शास्त्रीय गायन होणार आहे. या कार्यक्रमाला सर्व सोलापूरकरांनी उपस्थित राहावं. कार्यक्रम सगळ्यांसाठी खुला आहे. तेव्हा श्री हिराचंद नेमचंद वाचनालय आणि पुजारी प्रतिष्ठानच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करते की आपण सगळ्यांनी या तीनही दिवसांच्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.